नमस्कार मित्रांनो, मी रोहन चव्हाण. बांधकाम कामगार विभागमध्ये जे भांड्याचा संच होता नवीनवाला, त्या संबंधित जी आर आला होता आणि त्या जी आरबद्दल आता फॉर्म भरण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि कोणते कोणते भांडे मिळणार आहे आणि हा जी आर कधी निघाला होता ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदणीपात्र बांधकाम कामगार अत्यावश्यक संच पुरविण्यात सुधारित योजनेस शासन मान्यता देण्याबाबतचा हा जी आर आलेला आहे. हा जी आर महाराष्ट्र शासनकडून दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी निघालेला होता आणि यामध्ये आपण बघूया खाली कोणते कोणते भांडे आहेत. हा प्रस्तावना वगैरे तुम्ही वाचून घ्या. तर खाली दोन नंबरचं जे हे आहे ते वगैरे बघूया आपण. स्क्रोल केला तर इथं आहे योजनेची अटी व शर्ती आहे. यामध्ये कोणते भांडे आहे ते आपण बघूया. इथं बघा, महाराष्ट्र बांधकाम कामगारांना पुरवण्यात अत्यावश्यक वस्तू व संचमध्ये खालील वस्तूंचा समावेश आहे असावा म्हणते असा म्हणते इथं. पत्रा पत्र्याची पेटी म्हणजे प्लॅस्टिकची चटई, धान्य साठवण कोटी, त्यानंतर इथं आहे धान्य साठवण कोटी डबल बावीस किलो आणि ही पंचवीस किलोची आहे, म्हणजे क्षमता त्या कोटीमध्ये पंचवीस किलो आणि यामध्ये बावीस किलो बसणार असे सांगितले आहे. त्यानंतर खाली बेडशीट, त्यानंतर चादर, ब्लँकेट, साखर ठेवण्यासाठी डब्बा, त्यानंतर इथं खाली आहे चहा पावडर ठेवण्यासाठी डब्बा पाचशे ग्राम, त्यानंतर इथं देऊन आहे वॉटर प्युरिफायर, असे प्रकरून दहा संच इथं दिलेले आहे, ते तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. धन्यवाद.